नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या 150 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 10वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत प्रतिष्ठित मराठी आडनावे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की कोणते आडनावं प्रतिष्ठित आहेत आणि कोणते आडनाव प्रतिष्ठित नाही आहेत हे कोणी ठरवावं किंवा ठरवणारे आपण कोण? कोणत्याही देशामध्ये, या जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो, कोणत्याही राज्यामध्ये, कोणत्याही काळामध्ये आपल्याला काही नावांना, काही आडनावांना प्रतिष्ठा लाभलेली दिसून येते. त्याचं कारण काय आहे? तर ही जी आडनावं असतात ही आडनावं सरकारी पदाशी किंवा एखाद्या मोठ्या अधिकार पदाशी निगडीत असतात. कुठल्या मोठ्या राज्याच्या एखाद्या अधिकाऱ्याशी निगडीत नसतील तरी पण एखाद्या गावचा एखादा प्रमुख असेल किंवा एखाद्या टोळीचा एखादा प्रमुख असेल तर त्याचं जे कुलनाम आहे किंवा त्याचं जे आपण म्हणतो की आडनाव आहे किंवा त्याचं जे आपण म्हणतो की उपनाम आहे ते नाम त्या त्या टोळीमध्ये, त्या त्या जातीमध्ये, त्या त्या धर्मामध्ये, त्या त्या गावामध्ये, प्रांतामध्ये, राज्यामध्ये हे प्रतिष्ठित मानलं जात असतं. असं जगाच्या पातळीवर सर्वत्र घडून येतं, फक्त आपल्या देशात महाराष्ट्रात घडतंय असं नाही आहे. त्यामुळे आपण आता आडनावांचे प्रकार पाहतो आहोत, तर प्रतिष्ठित आडनावं जी आहेत ती वगळून आपण आडनावांचे प्रकार पाहूच शकत नाही. म्हणून पदांवरून जी आडनावांना प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे अशी काही प्रतिष्ठित आडनावं आणि राजघराणी जी होती, ज्यांनी राज्य केलं महाराष्ट्रामध्ये कुठे नाही कुठेतरी छोट्या मोठ्या स्वरूपामध्ये, त्याच्यावरून जी आडनावं पडली ती आडनावं, अशी काही आडनावं आपण प्रतिष्ठित आडनावं म्हणून या भागामध्ये पाहणार आहोत. याचा अर्थ की जी आडनावं आपण सांगत आहोत आत्ता त्या आडनावांना फार महत्त्व द्यायचं आणि ती आडनावं ज्यांची नाही आहेत त्या आडनावांना काहीच महत्त्व नाही आहे असं नाही आहे. ही पदांवरून आणि राजघराण्यांवरून पडलेली आडनावं आहेत, त्याच्यामुळे त्यांना सर्वसामान्यांच्या मनामध्ये थोडंसं कुतूहल, आश्चर्य, महत्त्व, मोठेपणा आपोआपच राहतो. त्याचबरोबर जर आपण आडनाव बदलण्याचा जर एक पॅटर्न पाहिला तर त्या पॅटर्नमध्ये आपल्या असं लक्षात येतं की एखाद्या माणसाला त्याचं आडनाव बदलावंसं वाटलं तर तो कायदेशीररित्या बदलू शकतो, पण तो बदलतो आडनाव तेव्हा कोणतं आडनाव घेतो तो प्रामुख्याने याचा जर आपण विचार केला, त्याचं जर थोडं आपण स्टॅटिस्टिक्स पाहिलं तर आपल्या असं लक्षात येतं, आपल्याला सहज कळतं की बहुतांश लोक जे असतात ते जे आडनाव बदलतात त्यावेळेला ही जी प्रतिष्ठित आडनाव आहे त्यातलंच एखादं आडनाव स्वतःसाठी निवडतात. त्याचं कारण मलाही कुठेतरी प्रतिष्ठा लाभावी ही त्या व्यक्तीची इच्छा असते. उदाहरणच द्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये जेवढे लोक आडनाव बदलतात मराठी लोक, त्यातले जवळजवळ 90% लोक स्वतःचं आडनाव देशमुख ठेवतात. देशमुख किंवा देसाई किंवा त्या आडनावाशी संबंधित आडनाव असतं किंवा त्या पदाशी संबंधित आडनाव असतं.
मुस्लिम धर्मामध्ये जरी कोणी आडनाव बदललं, मुळामध्ये मुस्लिम धर्मात आडनावांची प्रथाच नाही, तरी पण ती चालू झाली इंग्रज काळानंतर. आता जर का कोणाला आडनाव लावायचं असेल आणि बदलायचं असेल तर मुस्लिम धर्मामध्ये पण बहुतांश लोक जे आहेत ते आडनाव बदलताना कुरेशी आडनाव ठेवतात, कारण ते मोहम्मद पैगंबर यांच्या कुरेश जातीशी संबंधित आहे. त्यामुळे कुरेश आडनाव लावणारे लोक भरपूर आहेत. त्यांचा वास्तवातल्या अरबस्थानातल्या कुरेश जातीशी किंवा मोहम्मद पैगंबरांच्या वंशाशी काहीच संबंध नाही आहे. परंतु इथे मला प्रतिष्ठा वाटते की मी जेव्हा कुरेशी आडनाव लावतो त्यावेळेला. त्यामुळे आडनाव बदलताना या सायकोलॉजिकल गोष्टी होत असतात. सायकोलॉजिकली आपण स्वतःच काही आडनाव प्रतिष्ठित मानत असतो, आपल्या मनोविज्ञानामध्ये त्या गोष्टी बसलेल्या असतात जन्मजात. त्याच्यामुळे ही अशी जी काही प्रतिष्ठित आडनावं आहेत त्या प्रतिष्ठित आडनावांचा आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. माहिती घेऊयात म्हणजे मी ती आडनावं वाचून दाखवतो. त्याचं कारण असं आहे की यातल्या पुष्कळ आडनावांची माहिती आपण मागच्या भागामध्ये घेतली आहे, अर्थ समजून घेतलेला आहे. आणि जी राजघराण्यांची आडनावं आहेत त्यांचा अर्थ वेगळ्याने उलगडून सांगायची काही गरज नाही, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. आणि जर अर्थ उलगडायचा म्हणला प्रत्येक आडनावाचा तर मग अजून मोठं काम होईल, तो हा व्हिडिओ थांबता थांबणार नाही किंवा आटोपता आटोपणार नाही. त्याच्यामुळे मी फक्त ती आडनावांची यादी वाचून दाखवतो. या यादीमध्ये एखादं आडनाव नसेल असं तुम्हाला वाटलं तर ते तुम्ही खाली प्रतिक्रियेमध्ये लिहू शकता, जेणेकरून आपल्याला कळू शकेल. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनेल. तर पहिली जी प्रतिष्ठित आडनावं आपण पाहणार आहोत ती पदांवरून पडलेली प्रतिष्ठित आडनावं आहेत आणि यातली बहुतांश जी पदं आहेत ती मध्ययुगीन कालखंडापासून चालू झाली आहेत. कारण मध्ययुगीन कालखंडामध्येच बहमनी राजवट जेव्हा प्रथम महाराष्ट्रामध्ये चालू झाली त्यावेळेला ही पदं निर्माण व्हायला सुरुवात झाली की जी पदं मराठी माणसं भूषवू लागली आणि ती पदं भूषवण्यामध्ये त्यांना मोठं भूषण वाटू लागलं. याचा अर्थ मागे जेव्हा 12व्या शतकामध्ये देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं त्यावेळेला मराठी माणसं नव्हती किंवा मराठी आडनावं नव्हती किंवा मराठी पदं नव्हती असं नव्हतं, परंतु बहमनी साम्राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रशासकीय व्यवस्था निर्माण झाली. त्याच्यानंतर 5 वेगळ्या वेगळ्या सुलतानशाह्या निर्माण झाल्या, त्यांनी वेगळी वेगळी पदं निर्माण केली, मराठी माणसांना जास्तीत जास्त संधी द्यायला सुरुवात केली. त्याच्यामुळे वेगवेगळ्या पदांवर वेगवेगळी मराठी माणसं आली आणि त्यांनी ती आडनावं लावायला सुरुवात केली. तर ही जी पदांवरून पडलेली प्रतिष्ठित आडनावं आहेत ती अशी आहेत पुढीलप्रमाणे: इजारेदार, इनामदार, Killedar, कुलकर्णी, कोतवाल, चिटणीस, चौगुले, Jamadar, जहागीरदार, जमीनदार, जामदार, ठाणेदार, तहसीलदार, दरबारे, दिवाण, कारभारी, देशमुख, देसाई, दौलतदार किंवा दौलते, त्यानंतर पाटील, पारसनीस, पेशवे, फौजदार, Bargir, Shiledar, बिनीवाले, मनसबदार, महाले, मामलतदार, मिरासदार, मिर्धा, मिर्झा नाही मिर्धा, मोकासेदार किंवा मोकाशी, राजे, शेखदार, सरंजामदार, सरंजामी, सरंजामे, सरकार, Sarkhel, Sardar, सरदेसाई, sarnobat, सर्जेराव, सामंत, सावकार, Subhedar, क्षत्रिय, छात्रे, क्षेत्रपाल ही काही पदांवरून निर्माण झालेली प्रतिष्ठित आडनावं आहेत. आता महाराष्ट्रामध्ये ज्या राज्यघराण्यांनी राज्य केलं त्या राजघराण्यातली काही आडनावं आपण पाहूया, जी आपल्याला आजही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समाजामध्ये आढळून येतात. ही सर्व जाती धर्मामध्ये आढळून येतात. समाजामध्ये म्हणजे मराठा धर्म धरून चालायचं कारण नाही किंवा मराठा जात धरून चालायचं कारण नाही, फक्त मराठा जातीपुरती आडनावं नाही येते, सर्व जातीमध्ये ही महाराष्ट्रामध्ये आडनावं आढळून येतात. ही प्रसिद्ध राजघराण्यांची नावं किंवा आडनावं आपण जी म्हणतो ती पुढीलप्रमाणे आहेत. आंग्रे, इंगळे, कंक, कड, कदम, कदंब, कदमबांडे, काकडे, काटकर, कोकाटे, खंडागळे, गायकवाड, गुजर, गोळे, घाटगे, घोरपडे, चव्हाण, चालुक्य, जगताप, जगदाळे, जाधव, यादव, जेधे, ठाकूर, ढमढेरे, ढमाले, थोरात, दरबारे, Dalvi, दाभाडे, देवळालीकर, धनुरकर, धुळप, नलवडे, निंबाळकर, पवार, पांढरे, पाटकर, पाटणकर, पासलकर, पिसाळ, प्रभू, फडतरे, बर्वे, बांडे, बांदल, बाबर, बिवलकर, भागवत, भोईटे, भोसले, महाडिक, मानकर, माने, मालुसरे, मोरे, मोहिते, रणनवरे, रणवरे, Raut, Rane, राष्ट्रकूट, लाड, वाघ, शंखपाळ, शिंदे, शितोळे, शिर्के, शिलिमकर, शिवले, शेलार, सांबरे, साळुंखे, सावंत, सिसोदे, सुर्वे आणि होनप ही काही कुठे नाही कुठे छोट्या मोठ्या प्रमाणावर आपण म्हणू की मोठ्या प्रमाणावर छत्रपती शिवाजी महाराजांचं भोसले घराणं आहे, त्यांनी महाराष्ट्रावर राज्य केलं. कोणी सेनापती असतील, कोणी देशमुख असतील, कोणी पाटील असतील, कोणी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रावर थोडंसं वर्चस्व गाजवून राजासारखं राहत असतील, अशी ही सर्व आडनावं आहेत. याच्यामध्ये अजूनही पुष्कळ आडनावांची भर पडू शकते. भटक्या विमुक्त जमातीमधल्या पण आडनावांची याच्यामध्ये आपण भर टाकू शकतो.
इतर जो आपला समाज आहे त्याची पण आपण याच्यामध्ये नोंद घेऊ शकतो. उदाहरणार्थ होळकर हे पण धनगर समाजातलं मोठं प्रतिष्ठित आडनाव आहे. हे फक्त धनगर समाजापुरतं प्रतिष्ठित राहिलं नाही, तर आता महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारत देशामध्ये मल्हारराव होळकर आणि त्याच्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांनी जी समाजाची सेवा केली त्याच्यामुळे अहिल्याबाई होळकरांनी खास करून धार्मिक आणि सामाजिक जे त्यांचं कार्य होतं त्यामुळे होळकर जे आडनाव आहे ते फक्त महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये पण प्रतिष्ठित झालेलं आहे. त्याच्यानंतर जे आपले मराठा Sardar होते वेगवेगळे, त्यांनी उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पराक्रम गाजवला, त्याच्यामुळे पण त्या आडनावांना प्रतिष्ठा लाभलेली आपल्याला आढळून येते. अशीच काही प्रतिष्ठित आडनावं आपल्याला मुस्लिम समाजामध्ये पण आढळून येतात. मुस्लिम समाजामध्ये पण कोणी मोजली नसतील तरी मी माझ्या अंदाजाने एक 10,000च्या वर आडनाव आहेत, हजारोने आडनाव आहेत, पण 10,000च्या वर तरी असावीत जी ठळकपणे अधोरेखित करता येतील, जी माहीत नाहीत, क्वचितच कोणीतरी लावताय, कुठेतरी लावताय, अशी पण भरपूर आडनावं असतील जी अजून कुठे प्रकाशात आली नाहीत. तर त्यातली जी काही प्रतिष्ठित आडनावं आहेत मुस्लिम समाजातली ती आपण थोडीशी पाहूयात. पहिलं आडनाव आहे अन्सारी, अमीर, अशरफ, काजी, कादरी, कामली, कुरेशी, खान, चिश्ती, जाफरी, नवाब, निजाम, पठाण, फारुकी, अटारी, बुखारी, बेग, मलिक, मिर्झा, मीर, मुघल, मोगल, रिझवी, लारी, नकवी, शाह, शेख, संजरी, सय्यद, सरफराज, सिद्दीकी आणि हाशमी ही काही आडनावं आहेत. ही फक्त उदाहरणादाखल घेतलेली आहेत, अजूनही भरपूर असू शकतील. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की जी आडनावं आत्ता मी सांगितली याच्या व्यतिरिक्त काही आडनावं आपल्याला माहीत असतील तर ती आपण प्रतिक्रियेमध्ये जरूर लिहावीत, जेणेकरून आपल्या बाकीच्या मित्रांना पण ती माहिती होऊ शकेल. अजूनही भरपूर गोष्टी आहेत किंवा अजूनही भरपूर समाज आहेत, अजूनही आपण म्हणतो की छोटे मोठे आदिवासी समाजातले लोक आहेत ज्यांनी राज्य केलं होतं. उदाहरणार्थ मुकणे आडनाव याच्यामध्ये नाही आहे बघा, आता मी घेता घेता राहून गेलो होते. नेहमी आपण आदिवासी समाजाला काय करतो की आपल्या मूळ समाजाचा भागच धरत नाही, पण या मुकणे कोळी समाजाचे जे राजे होते त्यांनी जव्हारला राज्य केलं, त्यांचं आडनाव मुकणे होतं. अशा आदिवासी असतील, गौंड असतील, अजून बाकीचे लोक असतील, ही पण आडनावं प्रतिष्ठित आडनाव आहेत त्या त्या समाजापुरती. अशा भरपूर प्रतिष्ठित आडनावांची आपण यादी करू शकतो. जर आपल्याला काही माहीत असतील तर आपण जरूर प्रतिक्रियेमध्ये लिहावी ती आपल्याला विनंती. हा व्हिडिओ आत्ता जो आपण बनवलेला आहे तो फक्त उदाहरणादाखल काही आडनावं सांगितलेली आहेत, अजून भरपूर काम होणं याच्यावर बाकी आहे. तरी पण हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, यातली माहिती आपल्याला आवडली असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच Kimantu लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवायला विसरू नका. हे अशा प्रकारचं संशोधनात्मक कार्य करण्यासाठी नेहमीच आपल्याला प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपण काही मदत करू शकाल तर ते संशोधन करण्यासाठी किंवा अजून माहिती गोळा करण्यासाठी उपयोगी ठरू शकेल.
अशा प्रकारचे तर्कशुद्ध विवेचन, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा Kimantu लाईव्ह यूट्यूब चॅनल. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.